नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे अंड्याची चटणी. तर वेगळ्या पद्धतीने आपण अंड्याची चटणी बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर इथे मी अंडे घेतले 5 ते 6. आता हे आपण उकडून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती ना पाणी तापवायला ठेवलं आहे आधीच. तर थोडंसं पाणी तापल्याच्या नंतर आपल्याला हे अंडे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर अंडे हळूच ठेवायचे, फुटले फुटले नाही पाहिजे. तर कमी गॅसवरती आपण हे उकडून घेणार आहोत. अंडे उकडताना याच्यामध्ये ना मीठ घालायचं आहे आपल्याला. मीठ घातल्याने काय होतं, त्याचे जे टरकल असतात ना ते पटकन निघतात. त्यामुळे याच्यामध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि झाकण ठेवून छान असे उकडून घ्यायचे आहेत आपल्याला. तर कमी गॅसवरतीच उकडून घेऊया. अंडे उकडत आहेत तोपर्यंत आपण इथे 2 टोमॅटो घेतले मी इथे, ते बारीक कट करून घ्यायचे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून मी त्याच्यामध्ये 2 पळी तेल घालून घेणार आहे. तर तेल तापल्याच्या नंतर याच्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आपल्याला. जिरे छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. तर गॅस कमी ठेवायचा आहे आणि टोमॅटो छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. टोमॅटो पूर्णपणे शिजलं पाहिजे, त्याप्रमाणे शिजवून घ्यायचं हे. तर टोमॅटो शिजतंय तोपर्यंत इथं अंडे आपले उकडले तर ते आपण सोलून घेऊया. तर अंडे इथे सर्व मी सोलून घेतलेत. त्यानंतर आपण हे बारीक कट करून घ्यायचे आपल्याला. जास्त बारीक पण नाही करायचे. तर या पद्धतीने आपण असे कट करून घेणार आहोत. तर सर्व अंडे याच पद्धतीने कट करायचे आपल्याला. कट करून झाल्याच्या नंतर इथे टोमॅटो आपलं शिजले छान असं पाहू शकता. या पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचं आहे छान, पूर्णपणे त्याचा गाळ झाला पाहिजे असं. तर टोमॅटो शिजल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये जे आपण बारीक कट केले ते अंडे ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आपल्याला. आता हे सर्व एकत्र छान असं मिक्स करायचे. एक 5-1 मिनिट असंच मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर याच्यामध्ये आता मसाले घालून घेऊया. तर मसाले जास्तीचे काही घालायचे नाही आपल्याला याच्यात. मी इथे गरम मसाला घालते. त्यानंतर लाल तिखट घालणार आहे थोडीशी.
आता हे सर्व परत मिक्स करून घ्यायचे. आणि कमीच गॅस ठेवायचा आहे आपल्याला, तर कमी गॅसवर हे परतून घ्यायचं आहे छान असं आपल्याला. त्याच्या सर्व शेवटी आपण कोथिंबीर घालून घेऊया. आता हे सर्व एकत्र करून एक 2 ते 3 सेकंद परतून घ्यायची आपल्याला चटणी. तेथे आपली चटणी बनवून तयार झाली आहे. तर छान अशी रेसिपी झाली आहे एकदम वेगळ्या पद्धतीने. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा.